नमस्कार, मी प्रसन्न जोशी. पुढारी न्यूजच्या मतसंग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मतसंग्राम या कार्यक्रमात गेले काही दिवस आपल्यासोबत मान्यवर राजकीय हस्ती, पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व येत आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावर, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या तोंडावर राजकीय परिस्थिती काय आहे, त्यांच्या त्यांच्या पक्षाचं स्वतःचं या निवडणुकीबद्दलचं आकलन काय आहे आणि पुढे काय वाढून ठेवलं याबद्दल आपण बोलतोय आणि नवनव्या बातम्याही त्यातून मिळत आहेत, संवादही घडून येतोय. आणि याच सत्रामध्ये आपल्यासोबत आहेत Vinod Tawde, भाजपचे वरिष्ठ नेते आणि ज्यांच्याकडे महाराष्ट्राच्या निवडणुकीतले भाजपतर्फे जे प्रमुख सूत्रधार आहेत त्यांच्यापैकी एक Vinod Tawde. तावडेजी, तुमचं स्वागत आहे पुढारी न्यूजवर. माझा पहिला एकदम सिंपल प्रश्न, आता सगळ्या किंतु परंतु दूर झालेला आहे, कोण लढणार आहेत, कोणी माघार घेतली, बंडखोरी काय ते सगळं स्पष्ट झालेलं आहे आणि आता फक्त 1.5 आठवड्यावर सगळं महाराष्ट्राचं काय होणार आहे ते 1.5 आठवड्यावर आहे फक्त. आत्ताच्या तुमचा एक ईगल्स व्ह्यू काय आहे महाराष्ट्राच्या राजकारणावर, काय चाललंय?
नाही, मला असं वाटतं की जे एक 15 दिवसापूर्वी किंवा त्या आधी थोडं असं एक धुसर चित्र होतं, कारण उमेदवार सुद्धा असे होते की महाविकास आघाडीमधून महायुतीमध्ये, महायुतीमधून महाविकास आघाडीमध्ये, मग महायुतीतल्या महायुतीमध्ये इकडे तिकडे, महाविकास आघाडीतलं ते इकडे तिकडे, असं इतकं सगळं चाललं होतं.
हो.
त्यामुळे प्रत्यक्ष चित्र स्पष्ट व्हायला तसा वेळ लागत होता.
बरं.
पण एकदा उमेदवारी मागे घेण्याचं संपल्यानंतर तर आता जे चित्र स्पष्ट होत आहे आणि ज्या पद्धतीने दिवाळीनंतर आता प्रचाराला सुरुवात झाली आहे, आज मला चित्र जे 2 महिन्यापूर्वी लोकसभेनंतर वाटत होतं त्यापेक्षा खूप बदललं आहे.
हो. बरं.
आज महायुती मी 170 175 पर्यंत तर नक्की जाईल याचं चित्र दिसतंय. याचं कारण असं आहे की महाआघाडीमध्ये लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसचं जे प्राबल्य काँग्रेसचं म्हणून वाढलं आणि युतीमध्ये जे भाजप शिवसेनेने आणि विशेषतः भाजपने अनुभवलं आहे की शिवसेना सोबत युती करताना काय काय कॉम्प्रोमाइज करावे लागतात, ते काँग्रेसशी करायची तयारी नव्हती आणि उघड भांडणं झाली.
हो. बरं. बरं.
नाना पटोले ॲग्रेसिव्हली जागा वाटप करत होते, मग ते नाही असं केलं उद्धवजींनी, मग बाळासाहेब थोरात आले, मग त्यात काँग्रेसच्या जागा कमी झाल्या. या सगळ्याचा परिणाम हा महाआघाडीच्या विजयावर होतोच आहे आणि होणार आहे.
बरं.
आणि त्यामुळे आज मी असं गृहीत धरतो की 170 ते 175 महायुतीला नक्की मिळते.
पण तावडेजी, हे खरं आहे, महाविकास आघाडी सुद्धा शेवटपर्यंत भिजत घोंगडं होतं, त्यांच्यावर टीका सुद्धा झाली, पण हे तितकंच खरं आहे की महायुतीचे नेते सुद्धा सारखे दिल्ली वाऱ्या चालल्या होत्या. कधी तुम्ही महाराष्ट्रात येताय, कधी इथून सगळी भाजपची महायुतीची मंडळी दिल्लीमध्ये जात आहेत, अमित शहांबरोबर बैठका होत आहेत, त्यामुळे थोडासा रुसणं फुगवा हा दोन्हीकडे होता.
ते मला असं वाटतं की महायुतीच्या विषयामध्ये दिल्लीमध्ये बसून त्यातलं एक फायनल चित्र येणं हे तर स्वाभाविकच होतं, कारण जे काही घडलंय ते दिल्लीच्या हस्तक्षेपानंतरच हे महायुती घडलं आणि त्यामुळे ते तर मी स्वाभाविक मानतो. रुसवा फुगा असतो का तो आहेच, पण त्यातून जे पक्षामध्ये एक अशी उभी पूर्ण फूट पडणं, महायुतीत फूट पडणं तसं झालेलं नाही आणि त्यामुळे मला असं वाटतं की एक पॉझिटिव्ह चित्र आज दिसतंय.
असं या गेल्या फक्त 2 महिन्यात काय बदललेलं आहे की भाजपचा स्ट्राईक रेट इतका मोठा असेल असं वाटतं?
लोकसभेला भाजपला जागा कमी जरी आल्या तरी मतं किती कमी आहेत?
बरं.
तर 0.03%.
बरोबर.
मतांचा खूप परिणाम नव्हता.
बरं.
याच्यामध्ये लोकसभेला थर्ड फ्रंटची मतविभागणी जी व्हायला पाहिजे होती ती स्वाभाविकपणे झाली नव्हती. आणि एखादा मुद्दा असतो संविधान बदलणार वगैरे, तो एकदाच चालतो, तो पुन्हा चालत नाही, की ज्याच्यावर पुन्हा महाआघाडीचा प्रयत्न चाललाय.
बरं.
हा एका बाजूला. दुसऱ्या बाजूला हरियाणामधला जो भाजपचा क्लीन विजय होता, त्यानंतर मोठ्या प्रमाणावर बीजेपीचं केडर जे आहे जे थोडं मलूल झालं होतं ते पुन्हा उत्साहात आलेलं आहे.
हो, बरं.
आणि तिसरी बाजू, महायुतीला ज्या जागा लोकसभेला कमी पडल्या त्यामध्ये भाजपचा जो वोटर बाहेर नव्हता पडला त्याला असं वाटलं की यार लोकसभेला आपण बाहेर न पडल्यामुळे मोदींची जरा ही स्थिती दिल्लीमध्ये अशी झालेली आहे, तर यावेळी तरी आपण असं काही नाही, आपण नक्की बाहेर पडून मतदान केलं पाहिजे. ही मानसिकता एक जो 4-5% मतदार त्यावेळी बाहेर नव्हता पडला त्याने बनवलेली आज जाणवते. अनेक जण स्वतः फोन करून सांगतायत की यावेळी आम्ही नक्की ठरवलं आहे आणि मतदानाचा दिवस सुद्धा बुधवार आहे, लॉंग विकेंड येणार नाही, हे दिसतंय.
हो, हे खरं आहे की बंडोबा सगळे तुम्ही थंडोबा केलेले आहेत, पण त्यांची ही नाराजी आणि त्याच्याशिवाय महायुती अंतर्गत असलेली धुसफूस तिकीट वाटपानंतरची सुद्धा, त्यामुळे एकमेकांच्या स्ट्राईक रेटवरती हा परिणाम करू शकतो घटक, म्हणजे स्वतः पक्षांतर्गत असंतोष आणि शिवाय आपल्या कथित किंवा मित्र पक्षाकडनं होऊ शकणारं साबोटाज.
नाही, मला असं वाटतं की नाराजी ही स्वाभाविक, जशी गोपाळ शेट्टी नाराजी ही काय त्यांना काही पाहिजे असं नव्हतं.
बरं.
तर 14ला मी तिथून गेलो पार्ल्यातना आमदार म्हणून, मग 19ला सुनील राणे शिवडीतना गेले, आता पियुषजी गेले. तर स्वाभाविकपणे तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनात होतं की बा आम्हाला संधी कधी मिळणार, तो मुद्दा त्यांनी मांडला आणि त्याचा परिणामही झाला. मला वाटतं असे काही ना काही मुद्दे नक्की होते, पण आज तरी बऱ्यापैकी ज्या जागा बीजेपीच्या जिंकण्याच्या आहेत त्या ठिकाणी तर आम्ही बऱ्यापैकी सगळ्यांना कामाला लावण्यात यश मिळवलं आहे, तर त्याचा काही परिणाम होईल, त्याचा काही अडचण होईल आज असं मला वाटत नाही.
एक भाजप अंतर्गत आणि RSS कडनं सुद्धा अशा अशा बातम्या पण आल्या होत्या की राष्ट्रवादी सोबत असल्यामुळे जरा नाराजी. आमचं काही म्हणणं नाही, शिंदेबरोबर गेलात काही हरकत नाही, पण राष्ट्रवादी कशाला घेतली, छान सरकार चाललं होतं, जागा वाटप अधिक चांगलं झालं असतं. हे राष्ट्रवादीबद्दलचा म्हणजे अजित पवारांबद्दलचा मनमुटाव महायुती अंतर्गत, आणि या बाबतीत नुसतं RSS नाही, शिंदेच्या शिवसेनेकडनं पण याच प्रतिक्रिया जाहीरपणे आल्या होत्या. आज काय स्थिती आहे?
नाही, असा जो प्रश्न जो भाजपचा कार्यकर्ता की आज आमचा हितचिंतक विचारधारेतला विचारतो, त्यांना मी एकच प्रश्न विचारतो की 2022ला अजितदादा आणि त्यांचे सहकारी आले त्यावेळी सगळ्यात मोठं काय घडलं? तर ज्या शरद पवारांच्या कुटील राजकारणामुळे त्यांचा प्रभाव कमी झाला पाहिजे असे प्रयत्न करणारे आयुष्यभर मुंडे साहेब, महाजन साहेब, वाढणे असतील, फरांदे असतील, ह्या सगळ्यांच्या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने यश दिसलं की पवारसाहेब एकदम कमकुवत झाले. नंबर 1. तर हे चांगलं नाही झालं का? नंबर 2, अजितदादांना घ्यायची काय गरज होती? त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, हे आहेत, ते आहेत, सगळी चर्चा आहे. मला जरा एवढंच विचारायचं आहे, 2014ला भाजपला 123 जागा होत्या. त्यावेळी माननीय उद्धवजींनी भाजपला समर्थन दिलं नव्हतं, पहिले 6 महिने विरोधी पक्षात बसले होते. त्याचवेळी आता ज्यांना तुम्ही म्हणता की अजितदादा का घेता, त्याच अजितदादांच्या जीवावर आम्ही 35 मंत्री झालो होतो आणि सरकार बनवलं होतं. त्यावेळी आम्ही टाळ्या वाजवल्या होत्या. मग त्यावेळी का आनंद झाला आणि आज का दुःख झालं? मला असं वाटतं की राजकारणामध्ये त्या त्या वेळच्या घटनेवर जर आपण नाही रिॲक्ट झालो तर भाजपला त्याचं नुकसान होऊ शकतं असं गृहीत धरून प्रदेशाच्या नेत्यांनी, केंद्रीय नेत्यांनी केलेला त्यातला निर्णय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की 2014लाच अजितदादा चालले तर 2024ला का नाही चालत, हा मला तर प्रश्नच आहे.
पण मग तुम्हीच बघा तावडेजी, आपणही आज राजकारण स्वतः एक उत्तम विश्लेषक सुद्धा, तुमचे लेखही मी पाहिलेले आहेत. जे शरद पवार 2014ला ज्यांनी पाठिंबा दिला होता त्यावेळी शरद पवारांनी दिला होता. आज स्थिती अशी आहे की अजित पवार तुमच्याकडे आहेत, सर्वाधिक कमी जागा महायुती अंतर्गत त्यांच्या आहेत आणि त्याचवेळी तुम्ही शरद पवार बघा, तुम्ही त्यांचा सक्सेस रेट बघा. इतकंच नाही, त्यांच्या बाजूने बनत चाललेलं वातावरण, ज्यांचं राजकारण संपलं असं आपल्याकडनं भाजपच्या कडून म्हटलं जात होतं, आज त्यांचं राजकारण बघा, तो एक महत्त्वाचा फोर्स आहे. या बदललेल्या परिस्थितीच्या तुलनेत राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी अजित पवार यामध्ये तुम्ही कशी तुलना कराल?
नाही, मला असं वाटतं की शरद पवार साहेब इतके सिनियर राजकारणी आहेत की त्यांनी लोकसभेला जागा कमी घेतल्या, पण अशाच जागा घेतल्या की ज्या त्यांना जिंकता येतील. आणि त्या वाटाघाटीत त्यांनी जे यश मिळवलं त्यामुळे स्ट्रायकिंग रेट स्वाभाविकपणे जास्त होता, यात शंकाच नाही. दुसरं मला असं वाटतं की आम्ही शरद पवार साहेब कमकुवत झाले म्हटलं तो पक्ष संपला की असं अजिबात नाही. आणि त्यातून मला असं वाटतं की मी नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस हे एक बटाट्याचं पोतं आहे असं म्हणतो.
अच्छा, बर.
ते राष्ट्रवादी नावाने पोतं बांधलंय, पण आतला प्रत्येक बटाटा आपला आपला आहे. म्हणजे अंकुश टोपे साहेब यायचे, आता राजेश टोपे येतात, राजाराम बापू पाटील यायचे, आता जयंत पाटील येतात, भुजबळांचं तसंच आहे, तिथे पंकज यायचे, अमुक यायचे. त्यामुळे ते खानदानी त्यांच्या जागा आहेत की ज्या 40, 38, 40, 42 जागा या राष्ट्रवादीच्या नेहमीच येतात आणि ते 60-65च्या वर कधीच जातच नाही. आता यातल्या काही जागा अजितदादांबरोबर आल्यात, काही पवार साहेबांकडे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की बऱ्यापैकी एक 25-30 जागा अजितदादांच्याही येतील आणि त्याच दरम्यानच्या जागा समजा त्यांच्याही येऊ शकतात.
एक वातावरण असं दिसतंय, आम्ही काल म्हणजे पुढारी न्यूजवर त्याची चर्चा सुद्धा झाली, हिंदुत्वाचं राजकारण या निमित्तानं पुढे आणलं जात आहे का? मशिदीवरचे भोंग्याचा मुद्दा निघतोय. देवेंद्र फडणवीस म्हणतात की तुम्ही शिवाजी मंदिर, छत्रपती शिवरायांचं मंदिर प्रत्येक जिल्ह्यात करू म्हणतात, तर मुंब्र्यापासून सुरू करा. तिकडे योगी येतात आणि म्हणतात कटेंगे तो बटेंगे. इनफॅक्ट कटेंगे तो बटेंगे ही यावेळी महायुतीची एक प्रकारची अनौपचारिक टॅगलाईन ठरली की काय असं वाटावं, असं ते वातावरण बनलेलं आहे. हिंदुत्वाचा मुद्दा राजकारणात आणला जातोय का? भाजपची ती भूमिका आहे का?
नाही, मला असं वाटतं की या निवडणुकीत तो नक्की येणार, कारण शिवसेना उद्धव ठाकरे जी आहे ही हिंदुत्वापासून लांब गेली आहे. म्हणजे आता काल परवा जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये 370 पुन्हा आणा असा ठराव झाला. उबाठाने त्याचा निषेध नाही केला, काँग्रेसने समर्थन केलं. म्हणजे काश्मीरमध्ये 370 पुन्हा आणा म्हणणाऱ्या काँग्रेसच्या सोबत उबाठा जी बसते ही माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असूच शकत नाही. जर काश्मीरच्या 370ला बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने विरोध केला होता, म्हणजे लष्कर ए तोयबाला लष्कर ए शिवबा असं म्हणणारे बाळासाहेबांना आज त्यांच्याच चिरंजीवांच्या माध्यमातून 370 आणायला पाठिंबा दिला जातो, तर हिंदुत्वाचा मुद्दा येणार ना, का नाही येणार? ते जर पूर्णपणे एक विशिष्ट अल्पसंख्याक मतांचं राजकारण करणार असतील तर स्वाभाविकपणे त्याच्या बाजूची म्हणते ते एका अर्थाने वोट जिहाद म्हणणार, त्या प्रकारचं अपील करणार. तर दुसऱ्या बाजूचा जो आहे तो आहे, त्याला आम्हाला म्हणावंच लागेल की अगर आप कटेंगे तो बटेंगे, एकत्र राहा, केवळ मतासाठी नाही तर देशासाठी एकत्र राहा, हे आमचं म्हणणं आहे.
एक फॅक्टर यावेळी मोठा मांडला जर लोकसभेत झाला सुद्धा तो म्हणजे जरांगे फॅक्टर, मनोज जरांगे आणि मराठा आंदोलन सगळं आरक्षणाचं. आता त्याची स्थिती तुम्ही कशी पाहताय? त्यांनी आणि विशेषतः उमेदवार उभे केले नाहीयेत की जे महायुतीसाठी फॉर मानलं जात होतं, बाजूने मानलं जात होतं, काय म्हणाल?
आज मला असं वाटतं की एवढं सगळं केलं, म्हणजे 14ला तर मीच त्या आरक्षण समितीचा अध्यक्ष होतो, काय प्रयत्न केले होते, कसं केलं होतं, आम्ही 13% आरक्षण मराठा समाजाला क्लिअर दिलं, ते हायकोर्टात टिकवलं, त्यानंतर सरकार गेलं सुप्रीम कोर्टामध्ये, महाविकास आघाडीने ते टिकवायला पाहिजे होतं. पहिल्या 4 तारखाला कोणी गेलंच नाही, ते इंग्लिश मराठीत इंग्लिश करून द्यायचं ते दिलंच नाही, त्यामुळे तिकडे फेटाळलं गेलं. आता पुन्हा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार ते प्रयत्नपूर्वक आणतायत, कारण त्याला एक नियमाने आणावं लागतं आणि ते कोर्टात टिकवावं लागतं. मला असं वाटतं की जो लोकसभेचा मुद्दा होता तो मुद्दा आता तर अजिबात दिसत नाही. मी परवा संभाजीनगर जालन्याला जाऊन आलो, की ही वस्तुस्थिती भाजपने यात काय केलं आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. जे निवडणूक लढवायला इच्छुक होते आणि जरांगे पाटलांनी निवडणूक लढवणार नाही म्हटल्यानंतर तोही मोठा वर्ग बॅकआउट झालाय.
लाडकी बहीण हे ब्रह्मास्त्र काढलं ऐनवेळी आणि एक 3 महिन्यापूर्वीचं जे वातावरण होतं, एक एक घटना घडत होत्या, तिकडे बदलापूरची दुर्घटना काय, तिकडे सिंधुदुर्गामध्ये शिवराय पुतळा प्रकरण काय आणि बाकीच्या गोष्टी, आणि मग येते लाडकी बहीण योजना एखाद्या ब्रह्मास्त्रासारखी आणि वातावरण बदलायला वाटतंय आणि अनेकांना वाटतं की ते एक गेम चेंजर ठरणार आहे. पण आता काँग्रेस म्हणजे पर्यायानं महाविकास आघाडी महालक्ष्मी योजना आणते 3000 सकट, तुमची आहेत 2100 रुपयाची. तर कसं वाटतं तुम्हाला या नॅरेटिव्हचा खेळ कसा असेल?
नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार उबाठा 3000 काय 10,000 म्हणतील, पण कर्नाटकात त्यांनी काय केलं, हिमाचलमध्ये काय केलं, ह्याहून मोठं सांगितलं पण दिलं काहीच नाही. त्यामुळे हे घोषणा करतील, देणार काही नाही. केवळ आमच्या माता भगिनींना भुलवण्यासाठी आकडा मोठा दाखवत आहेत. हे देऊच शकत नाहीत कारण यांची नियत नाही. पवार साहेबांचं, शरद पवार साहेबांचं वक्तव्य होतं की लाडकी बहीण योजनेला एवढा पैसा घातलाय की बाकीच्या योजना बंद पडायला लागल्यात. याचा अर्थ लाडकी बहीण योजना बंद केली पाहिजे आणि तो पैसा इकडे आणला पाहिजे असं म्हणणारे पवार साहेब 3000 रुपये कसे देतील? एवढं आमच्या बहिणीला, आमच्या मातेला कळतं.
लोकसभेच्या वेळी ज्याचा भाजपनं जोरदार आरोप केला मविआवर, तो म्हणजे तुम्ही संविधान बदलणाऱ्याचे नॅरेटिव्ह सेट करण्याचा, खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा राहुल गांधी महाराष्ट्रात येत आहेत, नागपूरपासून त्यांच्या सभा होत आहेत, लाल ती घटना, आता ते लाल कव्हर आहे, हा कोणताही रंग असू शकतो. आता त्याच्यावर भाजपकडनं म्हणणं चाललं की हा लाल रंगच का आणि हे पुन्हा एकदा संविधान बदलचं नॅरेटिव्ह का? तुमचा मी व्हिडिओ पाहिला शेअर केलेला फेसबुकवर, त्याच्यामध्ये तुम्ही दाखवले, मला माहित नाही काय कसा तो काय व्हिडिओ, पण त्याच्यामध्ये ते आतमध्ये कोरी पान आहेत. तर पुन्हा जर का संविधानाचा मुद्दा आणला जात असेल तर तुमच्याकडे काउंटर आर्ग्युमेंट काय आहे?
ते मला असं वाटतं की आमचं स्पष्ट म्हणणं आहे की जर संविधान बदलायचं होतं तर 14ला आमच्याकडे बहुमत होतं, 19ला आमच्याकडे 2/3 होतं, आम्हाला अडचण काहीच नव्हती. आम्ही जर 10 वर्षात नाही बदललं तर आता कशाला बदलू? त्यामुळे एक अर्बन नक्षल्सची टीम या प्रचाराला घेऊन NGOsच्या माध्यमातून विदेशातला पैसा घेऊन गरिबापर्यंत पोहोचून हे बिंबवण्याचा प्रयत्न करतायत. तर लोकसभेत त्यांनी केला, त्याला थोडं यशही आलं. पण आम्ही आता लोकांपर्यंत गेल्या 6 महिन्यात पोहोचलो आहोत की आम्हाला जर संविधान बदलायचं होतं तर आम्ही गेल्या 10 वर्षात बदललं असतं, त्यावेळी जर नाही बदललं तर आता आम्ही कशाला बदलू? आणि त्यामुळे पुन्हा जुना मुद्दा घेऊन राहुल गांधी, आणि ते सुद्धा मी काल माझ्या याच्यावर टाकलं फेसबुकवर, कोरच प्रिंटिंग मिस्टेक असेल, एखादं चुकून निघाला असेल, पण तुम्ही आली तिथूनच आली, ती दाखवली आम्ही, नोंद टाकली आम्ही व्हिडिओवर आणि त्यात त्यांचा तो राहुलजींचा फोटो आणि सगळं मागे संविधान समन्वय सगळा तो मी त्यातली आहे.
पण तुमच्याकडे खरंच अशी कॉपी हातात आली तुमच्याकडे?
असेल प्रिंटिंग मिस्टेक, पण तुम्ही किती खोटं करता. कुठेतरी थांबलं पाहिजे. फॅक्च्युअल आपण मुद्दे महाराष्ट्राचे घेतले पाहिजेत आणि त्या आधारे आपण एकमेकाशी लढलं पाहिजे असं मला वाटतं. किंवा ही जी वक्तव्य चाललेली आहेत ती आमच्या बाजूने पण चुकीची झाली आहेत, समोरून पण चालली आहेत. सगळ्या प्राण्यांची नावं घेणं वगैरे मला असं वाटतं की
टाळलं पाहिजे. छगन भुजबळांनी एका पुस्तकाच्या निमित्तानं बोलताना असं रेव्ह्युलेशन केलं की ईडी सारख्या संस्थांपासून वाचण्यासाठी आम्ही हे सगळं राष्ट्रवादीचा प्रकार झाला आणि भाजपबरोबर सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. संविधान बदलण्याचा तुमचा मुळीच उद्देश नसेल, मात्र संविधानात्मक संस्थांचा गैरवापर हा आरोप होतोय आणि त्यात छगन भुजबळ जे तुमच्या युतीतले नेते आहेत ते एका जाहीर पुस्तकाच्या द्वारे अधिकृत लिखित स्वरूपात सांगतायत की आमच्या ईडीच्या भीतीपायी आम्ही हे केलं. याच्याबद्दल काय म्हणा?
नाही, मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी त्यांचं केलेलं वक्तव्य जे आहे ते राजदीप यांच्या पुस्तकासाठी लोकसभेच्या आधी ते गेले 6 महिने चालले त्यात त्यांनी घेतलं आणि त्यात ते का आले हे त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी त्यांच्या बाबतीत म्हटलंय. आता त्यांच्यावर ईडीची खोटी केस लावली आहे का? तर नाही. मला असं वाटतं की ईडीचा गैरवापर कधी होईल किंवा प्रसन्न जोशींनी केलंच नाही आहे काही, पण त्यांच्या मागे ससेमिरा लावला, असं एकही प्रकरण दाखवावं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की क्लिअर कट ईडी जे आहे दोषी त्याच्यावर कारवाई करत होतं तर ते करताय.
आणि माझा शेवटचा प्रश्न, हा प्रश्न भाजपमधून विचारला जातो, हा तुमच्या समर्थकांकडून विचारला जातो आणि इनफॅक्ट महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये विचारला जातो. हे सगळं ठीक आहे, राजकारण होत जातील, निवडणुका होत जातील, Vinod Tawde पुढे कुठे जाणार आहेत? आता तर ते राष्ट्रीय पातळीला गेले, 2-2 3-3 राज्यांमध्ये निरीक्षक म्हणून होते, काही राज्यांमधल्या सरकार बनवण्यामध्ये थेट सहभागी होते. आता Vinod Tawdeंची पुढची वाटचाल कशी असेल?
नाही, मी तर खूपच स्पष्ट म्हटलंय की माझं स्पष्ट दिशा धोरण आहे की ओनली राष्ट्र, नो महाराष्ट्र. 20 वर्ष मी आमदार होतो, 5 वर्ष 9 खात्यांचा मंत्री होतो. म्हणजे त्याच्या आधीच्या सरकारमध्ये ती 9 खाती 9 जणांकडे होती, नंतरच्या सरकारमध्ये पण ती 9 खाती 9 जणांकडे होती. इतकं सगळं पक्षाने आपल्याला दिलं. मी मुंबई प्रदेशचा अध्यक्ष होतो, विरोधी पक्षनेता होतो. आता वेळ आहे की आपण पक्षाला काही दिलं पाहिजे आणि त्यामुळे बिहारसारख्या राज्यात भाजपचा मुख्यमंत्री येणं किंवा बाकीची जी राज्य चालली आहेत ज्या
झारखंडमध्ये पण तुम्ही ऍक्टिव्ह होता,
झारखंडमध्ये होतो, त्यानंतर राजस्थानमध्ये होतो. त्यामुळे मला की ही पक्षाला आपण काही देण्याची वेळ जर पक्षाने आपल्याला इतकं दिलं असेल, त्यामुळे दिल्लीत राहून राष्ट्रीय स्तरावर सक्रिय राहणं हेच आता माझ्या मनामध्ये स्पष्ट आहे.
तावडेजी, आपण इतका सविस्तर वेळ दिला आणि सगळ्या प्रश्नांना कोणत्याही प्रकारे भीडभाड न ठेवता उत्तर दिली, तुमचे आभार पुढारी न्यूजच्या या मतसंग्राम कार्यक्रमात आल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद. आपल्यासोबत होते Vinod Tawde, भाजपचे वरिष्ठ नेते, आणि सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. काही उत्तरं बिटवीन the lines ओळखण्याची सुद्धा आहेत, ती मात्र जबाबदारी प्रेक्षकांची आहे. या मतसंग्रामच्या या कार्यक्रमात इथेच थांबूयात. पाहत रहा पुढारी न्यूज.